आई आल्या दुधाहून, आमची झोप आली. त्या बघ निधी, आई आल्या दुधाहून. हम्म, चलो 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 आई कर.
उठला नाही का?
नाही तो उठायला. चला आई आल्यात. आई, निधी ना तुमचीच वाट बघत होती तेव्हा बघा.
हो, माझीच वाट बघतय.
हा.
या निधी बाळ, तू उठून बसलीस माझी वाट बघत. पप्पा उठले का तुझे? आता मी दूध घेऊन आले. किती वाजलेत? पहिले बरोबर दूध आणायचा, आता दूध आणायला तर जात नाही, पण कमीत कमी लवकर तरी उठावं. आ हे बाळ उठतंय आधी.
हो आई.
हा, आता आठ वाजल्याशिवाय उठणार नाही बघ तो.
हा, निधी उठवते त्यांना माहितीये का?
हम्म.
त्यांना जाऊन हाणते, त्यांच्या अंगावर लोळते पण.
नाही, सवय ना जरा सुधरायला पाहिजे ग. ह्या वयात नाही करणार तर कधी करावं काम, सांग बरं.
हा.
हं? मी बडबड करते म्हणजे काय, अं, माझ्या भल्यासाठी नाही करत, सगळ्यांसाठी चांगलं आहे ते. लवकर उठावं जरा.
हो.
हम्म, दुसरं काय नाही माझं म्हणणं. तू उठतेस बरोबर.
नाही, मग तुम्ही गेला की उठते आणि कधी कधी जाग जर नाही आली तर तुम्हालाच बोलते, मला का बरं उठवलं नाही.
हा, तुला उठायचा कंटाळा येते, त्याची सवयच पहिल्यापासून तशीच आहे. पण तिथे चालत होतं ग, इथे जरा लवकर उठलं का.
ती कसं झालंय ना आई, अशोक सर होते पहिला, त्यांना कसं एक मिनिट इकडं इकडं नाही होता जमत.
हम्म. हो. हा, ते बरोबर न्यायचे.
हा, त्यांचा म्हणजे असं कॉल पडला की ताड बिना उठायचे की एक मिनिटात बूट घालून बाहेर निघायचे.
हम्म. की उठायचे. मला पण असं वाटतं ती कधी येतील.
हा.
हम्म. आता सर आल्याशिवाय तो सुधारणार नाही.
हो आई.
हम्म.
हा आई, आले बघा तेव्हा का. हम्म.
काय झालं?
आई बोलतायत, तुम्ही आजकाल आठ वाजता उठताय, जल्दी उठत नाही. मी दूध आणते, किती थकते, ह्याचं काही घेणं देणं राहिलं नाही तुम्हाला. दूध आणते, परत निधीला सांभाळते आणि दुकान पण मीच उघडते. आजकाल नऊ साडेनऊ, कधी आठ साडेआठ वाजायला तुम्हाला उठायला.
असा विषय आहे का मग?
हो.
म्हणजे मी उशिरा उठतो म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम होतोय का?
हम्म.
हा,
होतोय.
माझं काय काम आहे सकाळचं?
लवकर उठायची सवय राहिली पाहिजे. ह्या वयात झोपणार तर कधी तुम्ही उठणार?
सकाळी एकदा उठलं की नंतर आराम असतो का मला?
नस
सकाळी उठलं की डायरेक्ट रात्रीच, जरा सुद्धा आराम भेटत नाही. ठीक आहे, एक एक काम कर, एक काम कर.
पण सांग. हा काय?
सकाळी उद्या मी पाच सहा वाजता उठतो आणि दुधाला जातो. ठीक आहे? तुला येऊ वाटलं तरी ये, नाहीतर नको येऊ. बस.
दूध आणण्याचा प्रश्न काय नाही, पण लवकर उठलं पाहिजे बस.
बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात, ह्यांचं असंच आहे सगळं काम.
काय बोलते?
बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात. तुम्ही सकाळी कधीच उठत नाही, तर आता आठ दिवस झालं म्हणताय की मीच जातो दुधाला, मीच जातो दुधाला आई.
मग बोललो ना मी आता उद्यापासून जाईल म्हणून.
हा गेलो, बघूया ना उद्या कोण जाते ते.
हा, उद्या नाही गेलास बोला, समजलं का?
हा
हा, लय काहीतरी बोलू नकोस.
होय.
हा, तू किती वाजता उठतेस मला माहिती आहे.
आया हा, मी आई सोबत उठते.
हा, आई दुधाला गेल्यानंतर एक तासाने उठतेस तू.
हा, मला आई रोज उठवतात. हा होय होय होय.
हा आई, तू सकाळी जातेस ना दुधाला, तेव्हा उठते आणि तू गेल्यानंतर परत झोपते ती एक तास, माहिती आहे का?
एक तास.
हा, मग एक तास झोपून राहते आणि नंतर उठते आणि नंतर कामाला लागते तू यायच्या आधी.
आ, तू उठतेस आणि मग तेव्हा ही उठून बसते, म्हणजे मी येईपर्यंत एकही काम होत नाही.
हा, एकही काम होत नाही, फक्त ती उठते तुझ्यासोबत आणि परत झोपते.
हा. हं.
मग उठून उपयोग काय? मग त्यापेक्षा मी समोरासमोर झोपतो ते तुला दिसतं की झोपलो मी. हा, आणि नंतर कारण सांगायचं की निधी उठली होती, असं झालं होतं, तसं झालं होतं, असं सांगायचं है ना?
मग मग दोघं बी झोपा. हं. हा, मग तू तिचं सांग, ती तुझे सांगते आणि दोघं बी झोपून राहा म्हणजे.
हम्म. हम्म. जाऊ द्या, एक काम करू, उद्या सकाळी मी पाच वाजता उठतो आणि साडेपाच सहा पर्यंत दुधाला जातो.
हं.
तू माझ्यासोबत येणारस का दूध आणायला?
नाही तर नाही येत माझी मर्जी.
अरे डॉक्टरनी सांगितलं तुला फिरायला येईन नाही तर नाही येईन असं नाही, तुला फिरायलाच पाहिजे.
मग फिरायचं जायचं. हा, फिरूया.
तुला फिरायला पाहिजे म्हणून मी माझं बंद केलं जायचं की तू जाशील म्हणून.
अरे मग मी तसंच म्हणते, मी दूध आणण्याचा प्रश्न नाही आहे, फक्त तू लवकर उठावं.
हा आई, मी लवकर उठतो, माझं टेन्शन घेऊ नको.
ये हे बदगा आमचं. आ कशा फिरवत आहे, कशा फिरवत आहे. हा, आता चला म्हणते ऊन दाखवायला. हम्म. चला आता झाली ती.
हम्म.
हा आज या.
जा. हा जाओ.
हम्म. हम्म. हा, टाटा सगळ्यांना, राधे राधे.
तुम्ही कवळ्या उन्हाला जाणार आहात ना, स्वेटर काढून देते, थांबा तिचं.
हो. यशोदा, आम्ही चाललो ऊन खायला, खाऊन येतो जरा ऊन.
काय आई? बरं ठीक आहे, बाय दीदी.
हा बाय, राधे राधे.
बाय.
आणि हे बघा, असं कुणी बांधलंय याला माहिती आहे? अरे देवा, किती मस्त गोल होत. हे बघा, रस्सी बांधली अशी ही आणि ती राधनी, या दोघी जणी म्हणून काय करता माहितीये? इथे उभे राहतात धरून धरून आणि ताट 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 फुलं तोडायला लय आवडतं दोघींना पण. काय करावं?
नाही, आम्ही तोडत नाही बोलते ते.
हं? नाही तोडत. हं? तोडायचं नाही अजिबात. शोपीस आहे ते, वर्षातून एकदाच फुलतात. आपल्याला देवाला व्हायला चिक्कार फुलं आहेत.
मग काकूनी म्हणल्या ती दोरी आपण दोघी जण बांधू. मग काकूनी असं धरलं मी आणि
चलो भूक खाने चलो.
स्वेटर, तुमचं स्वेटर काढा.
अमरीच मला स्वेटर काढायचं, हे हिला धर असं. चलो, चप्पल दे ग माझी.
बाय निधी, लवकर या. आता ना निधी बाळ तर गेले ऊन खायला. रोज आईला काय करते माहितीये का, दूध आणलं आई ना, आईला घरात पण जाऊ देत नाही, उठून बसते अदोगरच आई येण्याच्या. मग आईला घेऊन जाते उन्हाला. आपण पण ऊन घेते कवळं आणि आईला पण छान एकदम.
चला, निधी गेले तोपर्यंत मी पण आंघोळ वगैरे करून घेतो आणि दुकान उघडतो.
Two thousand years later.
खडूई काय खाते बघा, ते गवत आहे छोटस आणि ते गवत खाते ती.
साहेब दुकान उघडलो, मग कृष्णाकडे जाऊन या.
हो.
कृष्णाचा फोन आलेला होता की दूध आलंय म्हणून. गावाकडून भाज्या वगैरे दिल्या मम्मीनं, भोपळे तीन दिल्यात आंटीनं,
ठीक आहे,
दुधी भोपळे.
बरं जाऊन येतो लगेच. आताच दुकान उघडलो, मग तू काय कर, दुकानातली साफसफाई कर तोपर्यंत मग.
हम्म.
हा, मी तोपर्यंत जाऊन येतो.
हा ठीक आहे साहेब, घेते करून साफसफाई.